ज्या तुकोबारायांचं नाव यमाने ऐकावं आणि यमाने सुद्धा घाबरावं, हा माझ्या तुकोबारायांचा अधिकार आहे. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. दादा, तुकोबारायांचं नाव ऐकावं आणि यमानं सुद्धा घाबरावं, हा माझ्या तुकोबारायांचा अधिकार आहे. आणि अशा तुकोबाराया आपल्याला हा अभंग, आपल्या सर्वांच्या सेवेकरता हा अभंग अगदी चार चरणाचा सुंदर आहे, सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी जरा कीर्तनाचे काही नियम सांगते आणि कीर्तनाला सुरुवात. खरं तर दादा हो, इतक्या लांबून मी तुमच्या इथपर्यंत आले, तुम्हाला काहीतरी विनोद सांगावं, तुम्हाला कुठेतरी हसून जावं अशी मी कुठली जोकर नाही. मी जोकही केला असता, मी विनोदही केला असता, परंतु लक्ष देऊ नका, कीर्तन हे विनोदाचं माध्यम नाही. मग कीर्तन म्हणजे काय? आतापर्यंत तुम्ही भरपूर कीर्तन ऐकले असतील. आवाज येतोय माझा? आतापर्यंत तुम्ही भरपूर कीर्तन ऐकले असतील. मग मला कोणीतरी उठून सांगा, ताई कीर्तन म्हणजे काय? येईल सांगता? नाही दादा. ऐका, कीर्तन कीर्तन म्हणजे काय? लक्ष देऊन ऐका. डोळे तलाव नसतात तरी ते भरून येतात. ओठ ओठ हे कापड नसतात तरी ते शिवले जातात. निसर्ग हा बायको नाहीये तरी तो रुसला जातो, आणि माणूस हा वातावरण नाहीये तरी तो बदलला जातो. आणि अशा बदललेल्या माणसाला पुन्हा माणसात कसं आणायचं ना, याचं नाव म्हणजे कीर्तन. आणि अशीच कीर्तन रूपी सेवा तुम्ही आम्ही भगवंताच्या नामचिंतनाने सादर करणार आहोत दादा हो. म्हणून जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, शॉर्ट बट स्वीट, थोडाच करणार आणि थोडक्यात आवडणार. तर ज्या कीर्तनासाठी मला या ठिकाणी इतक्या लांबून बोलवलं ते आमच्या गुरु भगिनी श्री हरिभक्ती परायण तेजस्वीताई महाराज दिंडे ताईंनी या ठिकाणी मोठा भव्य दिव्य सप्ताहाचं नियोजन केलंय. आणि त्या सप्ताहाच्या नियोजनामध्ये माझ्याकडे अगदी चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या बाल आणि अज्ञानी पामराकडे दिलंय. खरं तर दादा हो, एवढा मोठं नियोजन करणं सोपं नाही.
काय एवढं मोठं नियोजन करणं सोपं नाहीये. ज्यावेळेस हे काम आपण हातामध्ये घेतो किंवा हे काम जे घेतो त्याला ह्या गोष्टीची जाणीव असते की सप्ताह करणं सोपं नाहीये. पण तरी सुद्धा आमच्याच वयाच्या असणाऱ्या आमच्या सगळ्या सोबत आम्ही एकत्र शिकलेलो आणि ह्या वयामध्ये गोड असा तुमच्या गावामध्ये सप्ताह आहे, तुम्ही सुद्धा त्यांना मदत करा. कारण आज ह्याच लेकी पुढे काहीतरी करणार आहे, म्हणून मदत करा एवढंच सांगेन, दुसरं तर काही बोलू शकत नाही. आणि तसेच मला साथ देण्याकरिता गायनाचार्य सुप्रियाताई, खूप गोड असा आवाज आहे. कारण ही गायनाची जी देणगी आहे ती कुणालाही प्राप्त होत नाही. काहींना स्वर असतो तर काहींना ताल नसतो, पण ज्यांच्याकडे दोन्हीही सामने ते आपल्या सुप्रियाताई खूप गोड असं गायन आहे. त्याचबरोबर कार्तिकीताई तसेच प्रणालीताई तिन्ही खूप ताई गोड असं सुंदर गायन आहे. तसेच पखवाज वादक आपले दादा प्रमोद दादा, खूप गोड असा पखवाज आहे. दादांच्या हातीमध्ये अशी चपळता आहे, खूप गोड असं वादन आहे. दादांनाही मनपूर्वक आभार मानेल. तसेच आपले सौरभ दादा, दादाही या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच आपले पेटीवादक बाबा गावडे महाराज, बाबाही या ठिकाणी उपस्थित आहे. बाबांच्याही चरणी नतमस्तक होईल. तसेच आपले चोपदार काका खूप गोड असं तुम्हाला आनंद देऊन जातात. कारण या सगळा सप्ताह जर कुणाचं असेल तर आपल्या चोपदार काकांचं खूप गोड असं, कारण कीर्तनामध्ये नाचणं असं कुणाला येत नाही हो. हा, तर अगदी विनेकरी आपले काका असतील, तसेच आपले युट्यूब वाले दादा सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणी नतमस्तक होईल आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करेल. विठ्ठल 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 विठ्ठल. असं जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात, बाबा हो मी सेवितो हा रस वाटितो अनेका, मी एक रस सेवन केलाय आणि तो तुम्ही सुद्धा घ्या आणि तुम्ही सुद्धा काय करा, इकडे लक्ष द्या.